पवना नदी भराव टाकून बुजवायचा धंदा सुरू असल्याचे टाहो फोडून वारंवार पर्यावरणप्रेमी सांगत होते. आता कुठे पालिका प्रशासनाला जाग आली आहे. रावेत गावालगत नदीत तब्बल 50 मीटरपर्यंत हजारो ट्रक भराव टाकण्यात आल्याने पुराचा धोका संभवतो. आता कुठे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पवना नदी पात्रात बांधकामाचा राडारोडा टाकल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड महापालिकेने 6 जणांवर गुन्हा नोंदवला आहे. रावेत येथे पवना नदीमध्ये राडारोडा टाकल्याचा प्रकार 26 जून रोजी उघडकीस आला. त्यानंतर महापालिकेने कारवाई करत संबंधितांवर गुन्हा दाखल केला आहे. सीताराम तुकाराम भोंडवे, गुलाब तुकाराम भोंडवे, विलास भिकू भोंडवे, ज्ञानेश्वर भिकू भोंडवे, पोपट भिकू भोंडवे, साहेबराव तुकाराम भोंडवे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पर्यावरण अभियांत्रिकी विभागातील कनिष्ठ अभियंता स्वप्नील पाटील यांनी रावेत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 27 मार्च ते 26 जून या कालावधीत पवना नदीच्या पात्रामध्ये बांधकामाचा राडारोडा टाकण्यात आला. यामुळे पवना नदीचे प्रदूषण झाले. रावेत येथून पिंपरी चिंचवड शहरासाठी पवना नदीतून पाणी उचलले जाते. राडारोडा टाकल्यामुळे प्रदूषित झालेले पाणी शहरासाठी उचलण्यात आले. त्यामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर पालिकेने कठोर कारवाई करत गुन्ह्याची नोंद केली आहे. रावेत पोलीस तपास करीत आहेत.